Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
स्टार ऑल महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत शिराळे वारुणच्या कुमार सुजल पाटीलने सुवर्ण आणि रौप्य पदक पटकावले. 1 डिसेंबर 2024 रोजी श्रीरंग विद्यालय, ठाणे शहर येथे ऑल महाराष्ट्र कराटे चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 10 वर्ष गटाखालील स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिराळे वारुणगावच्या कुमार सुजल शिवाजी पाटील या चिमुकल्याने स्पर्धेचे ऑर्गनायझर खंडू इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली दमदार खेळत कराटे काथामध्ये सुवर्ण पदक तर कराटे कुमिते फाईटमध्ये रौप्य पदक पटकावले. यावेळी सौ. अनघा पालांडे मॅडम, गट शिक्षण अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ऑर्गनायझर कमिटीचे श्री हेमंत शिंदे सर, जीवन गोंड सर, WFSKचे प्रफुल्ल पवार सर, रुपेश राठोड सर यांची प्रमुख उपस्थिती होती. सहकार विद्या प्रसारक मंडळ, मराठी प्राथमिक शाळा, कळवा, ठाणे इथे इयत्ता चौथीमध्ये शिकणाऱ्या कुमार सुजल शिवाजी पाटील याने वेगवेगळ्या प्रकारात विविध कराटे स्पर्धामध्ये आजपर्यंत अनेक सुवर्ण आणि रौप्य पदक पटकावले आहे. त्याच्या या यशासाठी त्याला मार्गदर्शक म्हणून वडील शिवाजी पाटील यांचे मार्गदर्शन लाभत आहे. सुजलच्या या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. Bharat 24 अपडेटसाठी उपसंपादक शिवाजी नांगरे.
Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.